महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
मित्रो, गेली चाळीस पंचेचाळीस वर्ष या भागामध्ये कार्यकर्ता म्हणून काम करतोय, आमदार म्हणून काम केलं, खासदार म्हणून काम केलं. आपण लोकांनी मला तीन वेळा आमदार केलं, तीन वेळा खासदार केलं आणि ह्या भागाचे विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी सतत मी प्रयत्नशील राहिलो. माझ्या राजकीय जीवनाची सुरुवात आमचे नेते स्वर्गीय शंकररावजी चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली झाली. दादा, आपल्यालाही माहित आहे आणि बऱ्याच जणांना एक किस्सा माहित नाही. दादा, तुम्ही जेव्हा एक्क्याण्णव ब्याण्णव मध्ये मंत्री होतात, मीही सुधाकरराव नाईकांच्या मंत्रिमंडळात मंत्री होतो, पण मला शंकरराव साहेबांना मंत्री केलं होतं, पवार साहेबांना मंत्री केलं होतं. त्यावेळेस सुशीलकुमार बंड झाला, आपल्याला माहित आहे, आणि सुधाकरराव नाईकांचे माझे संबंध चांगले होते. त्यांनी मोठ्या साहेबांना, पवार साहेबांना माझं नाव सुचवलं आणि मी मंत्री झालो. मी शंकरराव चव्हाण साहेबांना विचारलं, साहेब मला मंत्री कोण केलं? ते फार खरं बोलत होते. ते म्हणले मी नाही केलं, शरद पवारांना केलं. पण तुम्हाला माहित आहे की तरीही मी शंकरराव चव्हाणाला प्रामाणिक राहिलो. आपण मंत्रिमंडळात होतात. मग पवार साहेबांनी परत जेव्हा मुख्यमंत्री झाले, मला काढलं, माझ्या मेहुण्याला केलं. तुम्हाला माहित आहे, असा तो थोडासा इतिहास आहे. मी शंकरराव चव्हाण साहेबांना जाऊन दिल्लीला भेटलो. साहेब असं का केलं? मी सिनियर आहे, मला का काढलं? ते म्हणाले भास्करराव मी नाही काढलं, ते पवार साहेबांनाच त्याला केलं, तर मी काय करू? असा आहे तो किस्सा आहे, म्हणजे लहानसा सांगितला मी तुम्हाला.